नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण Kokan विभागात farmhouse प्लॉट शोधत असाल तर आजचा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. आज आपण Kokan विभागातील जिल्हा Ratnagiri, तालुका गुहागर, गाव निगुंडळ या ठिकाणी मुख्य डांबरी रस्त्यालगत वाडीवस्ती शेजारी असणारी एकशे सत्त्याऐंशी गुंठे जमिनीत विविध झाडं लावून डेव्हलप केलेली सुंदर प्रॉपर्टी पाहणार आहोत. ही प्रॉपर्टी मुख्य डांबरी रस्त्यालगत असून संपूर्ण प्रॉपर्टीला सिमेंट पोल आणि जी आय काटेरी तार वापरून कंपाऊंड केलेला आहे. त्याचबरोबर समोरील बाजूस चिरेबंदी कंपाऊंड करून छानसं गेट बसवून हद्द सुरक्षित केलेली आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये मालकाने प्लांटेशन केलं आहे. त्यामध्ये हापूस आंबा पंचवीस झाडं, काजू एकशे ऐंशी झाडं, नारळ बावीस झाडं, चिकू दोन झाडं, याशिवाय खैरासारखी जंगली झाडं इत्यादी झाडांचा समावेश आहे. अजूनही खूप सारी जागा रिकामी असून आपण आपल्या आवडीने प्लांटेशन करू शकता. मित्रांनो, सदरची जमीन संपूर्ण सपाट लाल मातीची बागायती स्वरूपातील आहे. या प्रॉपर्टीचा वापर आपण रिसॉर्ट तयार करण्यासाठी करू शकता. तसेच सदरची प्रॉपर्टी गुहागर तालुक्यात असल्याने प्लॉटिंग प्रोजेक्ट तयार केल्यास तीन गुंठे किंवा पाच गुंठे असे प्लॉट तयार करून विक्री केल्यास चांगला फायदा मिळवणे शक्य आहे. सदरची प्रॉपर्टी निसर्गाच्या सानिध्यात असून वाडीवस्तीलगत सुरक्षित ठिकाणी farmhouse तयार करून राहण्यासाठी देखील उत्तम आहे. या प्रॉपर्टीमध्ये तीनशे पन्नास चौरस फुटाचे छोटंसं शेतघर उपलब्ध आहे, ज्याचा उपयोग शेतीची हत्यारं आणि काही सामान ठेवण्यासाठी केला जातो. तसेच विहिरी शेजारी एक छोटंसं पंप हाऊस बनवलेलं आहे. लाईटची सोय पाहायची झाली तर या प्रॉपर्टीमध्ये लाईटचा पोल उपलब्ध असून शेतीपंपासाठी थ्री फेज कनेक्शन घेतलेलं आहे. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. सदरच्या प्रॉपर्टीमध्ये एक मोठी विहीर असून बारमाही पुरेल असं मुबलक पाणी उपलब्ध असतं. याशिवाय एक बोरवेल असून बोरवेलमधून पूर्ण बागेला पुरेल एवढं पाणी उपलब्ध आहे. नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून दाखवलेला आहे.
या प्रॉपर्टीपासून जवळची स्थानिक बाजारपेठ शृंगारतळी येथे फक्त तीन किलोमीटर अंतरावर आहे. तसेच निगुंडळ गावात असणाऱ्या स्थानिक दुकानामध्ये किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहज उपलब्ध होतील. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. या प्रॉपर्टीमध्ये असलेल्या झाडांचे प्रकार, झाडांची संख्या, उपलब्ध असलेल्या सुविधा आणि इतर सर्व माहिती आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. मित्रांनो, सदरच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र एकशे सत्याऐंशी गुंठे एवढे आहे आणि किंमत साठ हजार रुपये प्रति गुंठा एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून थोडंफार नक्कीच निगोशिएट होईल. मित्रांनो, डांबरी रस्त्यालगत वाडी वस्ती शेजारी झाडांची लागवड करून डेव्हलप केलेली मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरला कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur Konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एन ए प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहज पोहोचवू शकतो. धन्यवाद.